तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणी SK, स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज गावचे आपल्या प्रीमियर लीग आहेत आणि मला पण तिकडे होळी बाबाच्या पाया पडायला जायचं आहे, मला आणि रोयाला. तर बघूया आजचा ब्लॉग कसा होतो. चला तर मग व्हिडिओ ही स्टार्ट करतो. तर मित्रांनो, आम्ही जातोय आता.
हो.
हो, निघाले आम्ही, जाते. हां, होळीत जाते. सगळ्यांनी नारळ घेतले ना हातात, काय दाखव, आणि तांदूळ घेतले. आम्ही फेऱ्या मारायला जातोय आता. होलीवर भेटूया आपण.
चप्पल ठेवू का?
हा, इथे काढ. मित्रांनो, होलीवर पोहोचले. हे आमची इथे होली
कुठून फिरायचं?
असं तिकडून जायला लागेल वाटतं.
हे घ्यायला लागेल ना.
हां, जमत नाही गेला. आपली होली आहे आणि हा सण आहे.
येतो
हा मित्रांनो, आम्हाला पण काय माहिती नाही.
पण नाही
आता 5 फेऱ्या आम्ही घेतो इथं. कसं घेतात आपल्याला माहिती. सोबत जाणता म्हणता कोण पण आलाय नाही. मगाशी तिथं होती माणसं गावातली, त्यांना विचारलं काय करतात ते. तर बघूया खरी वृत्त.
चला.
एक मित्रांनो, सानावर आज कोण आहे नाही इथे पार आपल्या होलीवर. सगळे टुर्नामेंट आहेत ना आपल्या तिकडं, तयारी चालू आहे. त्या साईडला तिकडे गेलेत गावची मंडळी पण, आणि सर्व पोरं तिकडे आहेत. नाहीतर मग आम्ही दुपारचे किंवा संध्याकाळचे आले असते ना, त्या साईडला पब्लिक असते ना, ती बघत असतात. आता मला यायला भेटणार नाही दुपारी वगैरे, तर मी हिला बोललो आपण सकाळीच जाऊन येऊया. बघ नागाने बघा, 2 हांड, एक कलस आणि हातामध्ये पण एक कलस. मित्रांनो, 4 फेऱ्या झाल्यात आपल्या. लास्ट फेरी आहे, लास्ट फेरी लगेच मारूया. फेरी आपली पूर्ण झाले आणि पाय काय बोला बिलायचं माहिती. मित्रांनो, झालंय आपलं इथनं पाय वगैरे पडलो आम्ही. 5 फेऱ्या झाल्यात. आम्ही आता सानावर जातोय, पारावरच्या सानावर.
हो, आम्ही हा आता 8 दिवस.
हा सानावर आहे देव आपला.
हो. दे खाल्लं. काकू, शालिनी कुठं आहे? कधी? काल? मला वाटलं होलीला आली नाही, कुठे गेली होली?
तर मित्रांनो देवाच्या पाया पडलोय इकडं पण आणि साना पण पडलोय. आता आम्ही निघतोय, रोयाचे एक दोन फोटो काढतो आणि आपण जाऊया आता तिकडे. GPL चालू आहे ना आपले प्रीमियर लीग, तिकडं जाऊया आपण. सोनी ये. मित्रांनो मी निघालो तिकडे, मला बोलत होते सर्व कुठं आला कुठं आला, बोलवायला माणूस पण आला होता. मित्रांनो ह्यावेळेस आहे ना टी शर्ट सर्वांनी केलं ना आलं आलं, कारण आहे ना टी शर्ट करतात आणि तसेच पडून राहतात, त्यामुळे नाही गेले.
विलास पाताडे नावाजलेले गोलंदाज,
आणि ह्याला एकच महिना झाला होता टी शर्टला.
खराब होत आहेत.
मॅच बघा चालू झाल्यात आपल्या इकडे, मला खूप लेट झालं.
बघूया फ्रीचा किती फायदा झाला, फ्रीचा फायदा घेतला आणि सुंदर अशी फलंदाजी बघायला मिळत आहे.
2 विकेट आहे तिकडे बघा.
दीपक शिगवण दिले गणेश युट्यूबर सुधाकर SK Sudhakar Khopre यांचं आगमन झाले, त्यांचेही मंडळातर्फे खूप खूप आभार व्यक्त करतो.
कॉमेंट्री
आणि सालाबादप्रमाणे चांगलं आपला प्रत्येक सणाचं प्रत्येक कार्यक्रमाचं ते युट्यूब लाईव्ह आपल्या गावाचं दाखवत असतात.
ट्रॉफी आहेत बघा इकडे, मंडळी सगळे बसलेत आपले मंडळी.
बघूया विलास फाकर आपल्या संघासाठी किती योगदान देतोय.
ह्या साईडला टीम आहेत बघा,
आणि हा वाईटचा इशारा, अंपायर डिसिजन कॉलिंग Chandu Shigwan.
हे टीम. आणि ही सर्व ती त्या तिकडच्या पिचवरची आणि ही इकडच्या पिचवरची.
दुसरा सामना असेल
GPL ला मॅच असतात ना आपल्या गावच्या साईडला लय भारी.
गावदेवी 11 वर्सेस गणेशनगर हिटर्स.
आमचं आहे ना मॅच टुर्नामेंट असतात ना ते सर्वांना रिस्पेक्ट देतात.
गावदेवी इलेव्हनचे कर्णधार तसेच गणेशनगर हिटरचे कर्णधार त्यांनी तंबूमध्ये यायचं आहे.
एक सिनियर प्लेअर आणि एक यंग प्लेअर असे असतात. हे RCG वाले इकडे टेन्शनमध्ये आले, मेन बॅट्समॅन त्यांचं बॉल खाल्लं 2.
देवदास आणि सौरभ
आणि तुम्ही
पहिल्या पिचवर बघा रवी आंबेकरांनी दुसऱ्या रनासाठी ताबा ठोकला, दुसरा रन पूर्ण केलाय.
ओव्हर थ्रोचे रन. हा बघा हा पण रन येईल.
तिसऱ्या रनासाठी ताबा ठोकला, तिसरा रन पूर्ण करण्यात आहे.
आमच्या इकडे पुन्हा ढेपे आहेत, ढेपे आहे बघा, पूर्ण ढेपे ढेपे आहेत अशा.
खरोखरच उतरलेला सिनियर प्लेअर अहमदाबादी स्ट्रायकर मधुकर शिगवण किती योगदान आणि सुंदर असा फटका गोलंदाज सुमित आणि हा झेल सोडलेला आहे आवा
बॉल पडला ना का 3 ते 4 रन येतातच मित्रांनो. टाकला कॅच, ओव्हर थ्रो, ओव्हर थ्रो आलाय, पडलाय, हातात पडलाय.
यांच्याकडून. आणि सलग 3
स्कोररला कोण आहेत? स्कोरर आहेत आमचे. अरे दा हा आपला मंडप आहे. चिल्ड्रन पार्टी पण बघायला आले तिकडे, महिला मंडळ या पोरी सर्व आहेत ना, एक एक टीम मध्ये आहेत.
सर्व टीमच्या कर्णधार टीमने एक लक्षात ठेवायचं आहे की RCG ने विरांशला 39चा टार्गेट दिला, त्यांनी कंपल्सरी चेस असेल.
आमचीच कोण आहे? कृती, विष्णुदा टी शर्ट कुठं आहे?
सागर बेकर,
हा सगळे कोण जाईल.
तुमच्या संघाला कंपल्सरी चेसिंग असेल, कंपल्सरी चेसिंग नोंद घ्यायचं आहे.
संजूदा एक नंबर कॅच भेटली तुम्हाला. हा अक्षयने दोन वाईट टाकला, दोन हो
आणि वीरांचे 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 बॅट्समन.
मित्रांनो, ही माझी टीम आहे, गावदेव हिटर्स माझ्या टीमचं नाव. हे सर्व प्लेयर आणि मी एक. दोघं तिघं जण नाही आले, त्यांना सुट्टी नाही भेटली. मित्रांनो, हॅम्परला ताण लागले. चला आपण तरी सेवा करूया. उन्हा उन्हातून द्यायला काय आहे,
Thank you, धन्यवाद.
पाहिजे तेवढा पिया. टँक आहे. मित्रांनो, आमची बॅटिंग आली. मी जाते ओपनिंगला, बघूया आजची कशी होती बॅटिंग आपली.
जबरदस्त ऐसा दिलीप ने टोल लगाया था ऑफसाइड में.
Thank you thank you. आमचा प्लेअर आहे ते.
और देखो सुरेश रैना कौन है, मैं क्या देख रहा हूँ, सुरेश रैना हळद लागणार आहे.
All the best.
येणाऱ्या काळात त्यांच्या अंगावर हळद लागणार आहे. किंवा मुश्किल नहीं, नामुमकिन है. अगर आगे आनंद मामरे छक्का लगा तो अरे बाप रे, दोनों बैट से लगा है उन्होंने.
आपला स्कोरर आहे तिथं. अरे वा,
और हालांकि बात गूगल पे करेंगे.
आउट झाला.
3 बॉल 3 छक्के,
शॉट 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 घे, फ्री आहे, घे तू घे.
छक्का. बहुत ही जबरदस्त ऐसा नॉन स्ट्राइक में मिडल पे प्रतीक भावेश घाट और धर्मा सिगल.
शॉट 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 शॉट
करोगे या नहीं करोगे, बहुत अच्छे अच्छे आपका करता है. ये तो मार जबरदस्त ऐसा प्रयास किया था उन्होंने.
घे घे.
बड़ी बड़ी मछली जाल में फंस जाती थी.
शाबास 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 शाबास.
जबरदस्त ऐसा स्ट्राइक देते हुए सुधाकर को उनकी और मिथुन तंबू के सामने से जा रहे खलील अहमद और शानदार शानदार स्ट्रोक और हम पर कालू तो भावेश घाट 4-4 और सुधाकर का सामने स्ट्रोक और उनके पीछे चीता खड़ा हुआ है स्टंप उड़ाने को.
चालेल चालेल, एक शॉट शॉट.
और हवा में गेंद और धर्मा के हाथ में सेफ गेंद बस और पहला झटका माल से निकले और खजूर में अटके.
आउट झालो फायनल. 3 कॅच ड्रॉप झाल्या माझ्या. मित्रांनो, आमची बॅटिंग झाले. 30 रनचा टार्गेट दिले आम्ही. आता 34चा टार्गेट दिले. 4 ओव्हरला आम्हाला ते डिफेंड करायचं आहे. तर आमची फिल्डिंग आले. मी फिल्डिंग झाल्यावर तुम्हाला भेटतो. मित्रांनो, फर्स्ट इनिंग हारलो.
खरोखर धन्यवाद साहेब.
34 रन मारून सुद्धा आम्ही हारलो. ओव्हरथ्रो झाला या ढेप्यात नाना स्कोअर जातात एकदम असं इझी. तर बघूया सेकंड इनिंग वगैरे कशी होते.
युट्यूब लाईव्ह
सेकंड राऊंड फर्स्ट रन हरलो तर बघूया कसा होता आपला दुसरा.
माई आंबेकरांसाठी तुम्हाला तुमच्यासाठी ऑफर आहे भाई आंबेकर हॅट्रिक.
मित्रांनो 2-2 राऊंड झालेत आणि दोन्ही आम्ही हारलो. आमचा कॅप्टन आहे, दोन्ही मॅच हारलो, बॉलर नाही आणि एक खड्ड्यात नाही बॉल पडला ना का जातात. आता आमचा लंच टाईम झाला, आम्ही जातो तर जेवायला, भूक लागले जाम, थकलोय. आता ह्याच्यानंतरला मग एक एक टीम येणार आणि मग ते त्यांचं पण राऊंड होणार. 2 राऊंड तर झालेत, आता सतत आपल्याला जिंकायलाच लागेल. मित्रांनो 2 वाजलेत, घरी आलोय. आता जेवायला आलोय. भाकरी आहे, वडे आहेत, मटण आहे, मटण आहे. आणि रोया मटण नाही खात, पण त्यांनी चिकन घेतलं, चिकन घातले ना आज. तर चला तर मग या जेवायला, जेवतो मी आणि मग तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो जेवण वगैरे झालं, आता जातोय मी तिकडे ग्राउंडला. आणि आता आपण ब्लॉग तर खूप मोठा होईल जर व्हिडिओ सर्वच काढायला लागलं तर. आपण यांना सेमीला नाही तर फायनलला भेटूया आता मग. तर मित्रांनो आम्ही 7 राऊंडमधले एकच राऊंड जिंकलो, बाहेर गेले बांधव.
रविराज वर्सेस बबट्या किरण ज्यांच्या मैदानात आणि ज्यांचं मैदान आहे तेच आज समोरच्या संघाला धूल चारत आहेत.
त्यातल्या 4 टीमा वरती आल्या, 4 टीमा वरती आल्या, त्यांची सेमी फायनल चालू आहे. एक तिकडं चालू आहे चौघांमधली आणि एक इकडं चालू आहे.
सुंदर अशी फलंदाजी आणि हा डिक्लरच्या परिसरात जाऊन बॉल अडकलेला आहे.
हे सेमी फायनल बघूया. मी अंपायर आहे खाली.
इकडे दुसऱ्या पिचवर सामना पाहू तर रविराजचा सामना करतील किरण पोटले, नावाजलेले फलंदाज.
आपल्या सेमी फायनलचा एक एक ओव्हरचे झाले, कारण का फायनल होत नाही.
बघूया सुंदर असा फलंदाज आणि एक रनसाठी धावलेला आहे, दुसऱ्या रनासाठी तिसरा आणि त्या चेंडूचे क्षेत्ररक्षण करताना दुरेसाहेबांनी अंपायर कॉल आउट.
6 बॉलचीच मॅच आहे मित्रांनो, फक्त
गच्चाला मिळतंय उपाध्यक्ष साहेब यांच्याकडून.
6 बॉलचीच मॅच आहे. तिकडे पण 6 बॉलची आणि इकडे पण, कारण की खूप कालोख झाला आहे त्यामुळे.
इकडे सुंदर असा फटका राज
राजने पिटवला ना षटकार असा.
सामना करतील श्रवण सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते आणि इकडे सुंदर असा फटका चेंडू गोलकडून आणि किरण पुन्हा एकदा फक्त 2 रनाची धावफलक देता.
बजरंगदा पण मेहनत घेतात त्यांच्या टीमसाठी.
दुरे साहेबांनी उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण केलंय.
थ्रो केला का तिकडे 4-5 रन येतात,
एक फिल्डर लावायचा आहे पण ते फिल्डर लावूच शकत नाही कुठला.
महेश शिगवण कुठे असतील?
शकत नाही.
सुंदर असा फटका, सुंदर असे सिक्स.
6 लागला, 6
खरोखरच किरण पोटले हे नावाजलेले फलंदाज आणि एक असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं विकी शिगवण याच्याकडून आणि सुंदर असं फटका टोलवलेलं आहे.
ओव्हरची.
अंपायर कॉल आउट. सुंदर
लास्ट बॉल बाकी आहे आपल्या इकडे.
संघासाठी काय किती प्रयत्न करतात बघूया.
वाईट गेले.
सुंदर असा फटका नरेश शिंदे आणि हा बांधव बघून बघूया कितीपर्यंत जातोय.
आणि पहिला धाव पूर्ण, दुसरा धाव पूर्ण, तिसरा धाव प्रयत्न, तिसरा धाव रन आउट.
आई शपथ थ्रो बघ. नरे आउट झाला.
नरेश सिंगरने आपला
ओव्हर. यांची फर्स्ट इनिंग झाली. स्कोर काय झालाय? स्कोर काय झालाय?
स्कोरर नरेश, काय टार्गेट आहे?
हा 6 बॉल 21 मारायचे आहेत मित्रांनो. या लोकांना आता बघूया. 21चा टार्गेट दिलं. तुमच्या सर्वांना कोकणी SK करणार ऑल the best.
आता ही कॅच झाल्यावर मॅच अशी भूमिका,
तिकडे काय टार्गेट आहे? टार्गेट काय? 6 बॉलला 13चा टार्गेट दिलं.
कॅच त्याची फलंदाजी सुटली आणि त्या
बघूया तिकडे काय सेमी चालू आहे तिकडे पण. टीमची पूर्ण विरलला जिम्मेदारी दिली. आता विरल बघूया काय करतोय. 6 बॉल 21 रन तुला डिफेंड करायचं आहे. पोपट्याने काहीतरी कानमंत्र दिले. तो बॅट्समॅन आहे ना, सेम मॅक्सवेल सारखे हालत झाले. मॅक्सवेलची तुम्ही वर्ल्ड कपमध्ये मॅच बघितली असणार. पाय एक त्याचा फ्रॅक्चर आहे. सकाळपासून आज होतो षटकारवर षटकार. तर बघूया ही मॅच कशी काढतो यांची.
बघूया राज शिगुंदा, राज शिगुंदाची सुंदर अशी गोलंदाजी, सुंदर अशी सुंदर असा फटका रोशन शिगवण यांच्याकडे.
शॉट बघा, ऑफ साईडला शॉट,
आणि बघूया हा चेंडू जातोय
सीमारेषेच्या बाहेर. 4 रन. 3 बॉल 15 पाहिजे मित्रांनो.
चंदू शिगवण बोलतोय हरीश बांडरेला डबल घ्या डबल.
बघूया. हा 3 बॉल झाले. हा 3 बॉल झाले.
निभावताना आपल्या संघासाठी कितपत योग्य करतात आपल्या संघाला. सुंदर असं आणि
हे अशी कॅच उडाली वरती,
समजेल भूमिका काय असेल आणि त्याच्या क्षेत्रात पाहायला मिळेल, कारण बांधण्यासाठी दुसरी धाव पूर्ण, तिसरी धावसाठी पूर्ण आणि चौथ्या धावसाठी प्रयत्न असेल.
टाकला ना कॅच. आता ओव्हर थ्रो होणार वाटतं. ओव्हर थ्रो झाला ना एकदा. ओव्हर थ्रो हा बघा, हा ओव्हर थ्रो.
अरे बापरे, एवढा मोठा बलाढ्य थ्रो आणि 4 धावा पूर्ण केलेल्या आहेत आणि पाचवी धावा पूर्ण केलेली आहे. त्याच्या बघूया विरल व्हायरल किती प्रयत्न आणि सुंदर असा फटका बनवला श्याम गोरेने आणि अरे बापरे, बॉलने दिशा चेंज केली आणि हे
2 बॉल 11 रनची गरज आहे मित्रांनो. मित्रांनो 4 रन, 1 बॉल 7 रनची गरज. सौरवची टीम गेली फायनलला.
सगळ्यांच्या.
हा पोपट्या पोपट्या पण गेला.
गाव फायनलला त्यांना भेट
ए बारकायचं नाही, धरलं धरलं.
आम्ही सध्या हरलेलो आहे सेमीफायनलला येऊन.
हा
ठीक आहे ना, आमच्या मुलांनी खूप चांगली मेहनत केली आणि इथपर्यंत आम्ही सेमीफायनलपर्यंत पोहोचलो.
हा
त्याबद्दल मी सगळ्या प्रेक्षकांचे, क्रिकेट प्रेक्षकांचे आणि आपल्या सगळ्या टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आम्हाला सगळ्यांनी सहकार्य केलं.
हा हा
आपल्या पूर्ण गणेशनगर प्रीमियर लीग, गावदेवी प्रीमियर लीग आणि 2024मध्ये आपण 11वं पर्व खेळतोय, त्या सगळ्यासाठी सगळ्यांनी मेहनत केली, त्याबद्दल सगळ्यांचा मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
हा. तिकडे बघा सेमीफायनलची चिठ्ठ्या उडवतात त्या साईडला.
सेमीफायनल ना फायनल.
फायनल, सॉरी सेमीफायनल झाल्या, त्यातल्या 2 टीमावरती आल्या. आता फायनलचा टॉस उडवतात ना. हा थांबा एक मिनिट, आपण टॉस उडवतात तिकडं बघूया नियम काय आहे ते.
ए टॉच टॉच उडवत आहेत ना, टॉच उडवत ना,
घ्या टॉस उडवा, ये घ्या, कुठे गेले कप्तान?
टॉच उडवत आहेत मित्रांनो.
पहिला सगळ्यांना पाठी घे, सगळ्यांना पाठी घे.
एक दोन एक दोन बाउंड्री लाईनला पाठव. ए कोण बोलतोय, कोण बोलतोय? सौरव आणि कोण आहे?
हॅलो हॅलो,
काटाला
आणि आता फायनल आहे आपला चालू होत आहे GPL पूर्व 11 याचे.
टॉच विन झालाय सँडी, टॉच विन सँडी. आणि सत्या तुझी टीम आहे, हा ऑल the best हा सत्या, यो आमचा बेस्ट फ्रेंड, ऑल the best.
आता तुम्हाला संघाचे धावसंख्या इथूनच सांगताय.
आणि किती दिवसात ना हा फायनलला गेलाय, ऑल the best त्यासाठी. हे आपले गावचे सगळे मदत, एंडीनाने खूप मेहनत केलं पण स्कोरच तेवढा होता काय टार्गेट डिफेंड नाही केलं.
लवकर सामना चालू करता, मॅच सुरू होत. ही टीम सकाळपासून एवढी जिद्दीने खेळते की
मित्रांनो फायनल काय जा पुण्यासाठी, पुण्या करणार चेर
फायटर फायटर
एक बॉल 2 रन असल्या किंवा एक बॉल 1 रन असल्या तरी ते कुणाला समोरच्या टीमला मारू देत नाहीयेत.
फायटर, फायटरवाले फिल्डिंगवाले धरा कोणातरी. हो दादा
कारण काय माहितीये, पोपट्या 11 वर्ष खेळतोय
आणि आमचे खास आजचे नावाजलेले बॉलर
हा
पण एकदा पण फायनल जिंकलाय नाही.
राज शिगवण,
नाही पण या वर्षी जिंकू दे मग.
टॉस विन गावदेवी 11.
चला गणपती बाप्पा
मला नाही घेतली. ऑल the best तुमच्यासाठी, ऑल the best.
Number होता गावदेवी 11
पोपट्या कुठे गेला पोपट्या? 11 वर्ष फायनल नाही मारले, फक्त सेमीला हारतो. ही सेमी फायनल झाली, फायनलला गेले. जिंक बाबा जिंक.
खूप सुंदर अशी फलंदाजी, बऱ्याच वर्षांनी फलंदाजीसाठी सज्ज आहे, फलंदाजी सज्ज आहे राज,
मित्रांनो फायनलचा पहिला बॉल स्ट्राईकला आहे राज आणि खाली त्यांचे वडील मधुकर शिगवण आणि हा राज गावीच असतो.
फलंदाजी सज्ज आहे राज. आणि त्याचा तो गोलंदाज नाव आहे व्हायरल. व्हायरलच्या गोलंदाजीचा सामना करताय राज शिगवण.
पब्लिक पब्लिक सेमी फायनल बघायला पब्लिक बघा गावची.
दोन्ही गावचे प्लेअर आणि त्यांच्या विकेटला सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते, पण अंपायर डिसिजन वाईट.
पहिला बॉल मित्रांनो वाईट आलाय, पहिला बॉल वाईट आलाय.
परवाची फायनलिस्ट चालू आहे आणि ह्या सुंदर असा फलंदाज टोलवलेला फटका आणि पहिली धाव पूर्ण, दुसरी धावचा प्रयत्न आहे, दुसरी धाव पूर्ण करण्यात यश आणि तिसरी धावाचा प्रयत्न आहे, पण धर्मा शिगवण चला प्लेअर.
त्यांना जरा टोला मारले चांगला, दोन रन धावले ते.
आणि दुसरा बॉल, तिसरा, सुंदर अशी गोलंदाजी, निर्धाव चेंडू बघूया. सुंदर असा यॉर्क मारलेला आणि यॉर्कचा मारण्यासाठी प्रयत्न हुकला राज शिगवण.
अरे यार रनआउट असता,
आणि ही पहिली धाव पूर्ण, दुसरी धाव पूर्ण आणि नाण्या ज्याच्या
हातात घेऊन यायला लागतं मित्रांनो. बॉल थ्रो
आहे हा चेंडू पश्चिम दिशेने आणि हा निर्धाव चेंडू सुंदर असा पाहायला मिळतो.
डॉट केला मित्रांनो बॉल आणि किप्परनी सोडला.
एक धावसाठी संघाची
5 बॉल 7 रन झाले मित्रांनो.
आणि स्कोर झाला, बॉल झाले 5.
यावेळी ना काळोख खूप होतं, यावेळी जरा उजेड तरी आहे, नंतर दरवर्षी काळोख होतं आम्हाला फायनलला.
किती मोठा आणि सुंदर
आणि फायनलला कालोख होतो मित्रांनो. आउट, रनआउट झाला मित्रांनो. चाललाय मित्रांनो बघा, फायनल आहे. एवढ्या दिवसात ना तो आता येत आहे खेळायला, ते पण डायरेक्ट फायनलला.
नऊला विन आहे ना?
नऊला विन आहे.
8 8 8 ना का 9ला?
असं फिरत.
नऊला विन आहे बरोबर. घे आता मेन बॉलिंग आहे, बॉलिंग काढायची आपल्याला बस. आणि बॉल हातात घेऊन या सगळ्यांनी.
फेकायचा नाही कोणी, फेकाफेक नाही करायची अजिबात.
हा चला पाय पडतो तुम्ही.
6 बॉल 9 रनांची गरज. वाईट, 2 रन गेले.
आणि हा चेंडू सुंदर असा टाकलेला आहे आणि अंपायर कॅप्टनशिप आपण त्याला आणले आणि
डॉट बॉल आला, डॉट बॉल आला.
पूर्ण एक एक चेंडूवर दिसत आहे. सुंदर असं क्षेत्र, सुंदर असं फलंदाजी आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. हा चेंडू गेला. अरे काशीगोलच्या दिशेने धावा देत राज शिगवणचा सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते आणि हे
3 रन आले मित्रांनो. रनआउट झाला. 2 बॉल 4 रन.
सामना करते राज शिगवणचा. राज शिगवण हा चेंडू टाकलेला आहे आणि सुंदर 1 बॉल 4 रन. हा चेंडू किरण पोटेला सीमारेषेच्या आसपास पोहोचवायचा आहे. बघूया.
जिंकले मित्रांनो. सत्याची टीम जिंकली, माझ्या मित्राची टीम जिंकली. नाही.
हे होतं, होत राहतंय.
मोये मोये.
वतीने आभार व्यक्त करतो.
मित्रांनो हे बघा, ही आहे चॅम्पियन ट्रॉफी.
त्याचबरोबर आपण त्यांचा सत्कार करत आहोत. तरी मी आपल्या मुंबई मंडळाचे माजी अध्यक्ष श्री कोपरे साहेब यांना विनंती करतो की आपण व्यासपीठासमोर यायचं आहे आणि त्यांचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करतो आपल्या क्रिकेट मंडळाचे कर्णधार विवेक किलटकर यांना. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत दोन्ही भागसाठी. खरोखर अतिशय सुंदर तिचं क्षेत्ररक्षण होतं.
इकडे बघ,
सामन्यांमधला उत्कृष्ट गोलंदाज होता श्रवण शिंगारे. धन्यवाद. खरोखरच अतिशय सुंदर अशी गोलंदाजी केली आहे श्रवण शिंगारे यांनी.
इथे बघ, इथं.
त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज, आजच्या या सामन्यांमधला उत्कृष्ट फलंदाज राज शिगवण. खरोखरच
अरे इकडे बघा राज, इकडे बघ.
या सर्व सामन्यांमध्ये मालिकावीर म्हणून ज्यांना आपला नाव कोरलेलं आहे, मालिकावीर या पारितोषिकावर नाव कोरलेलं आहे, तो खेळाडू आहे किरण पोटले.
इकडे बघ, इकडे बघ किसन दा.
तर उपविजेता संघ ठरलेला आहे तो संघ म्हणजे गावदेवी 11. गावदेवी 11च्या कर्णधारांना मी विनंती करतो की आपण व्यासपीठासमोर यायचं. येण्यासाठी मी विनंती करतो श्री नथुराम दुरे साहेब, त्याचबरोबर महादेव शिकवण साहेब ठेवलेला आहे. तर संघाचं नाव आहे गावदेवी 11. खरोखरच गावदेवीच्या निमित्तानं आपण इथं आलोय आणि आपण दुसऱ्या क्रमांक जो विजेता संघ ठरलेला आहे आजच्या सामन्यांमधला विजेता संघ गावदेवी फायटर्स स्ट्रायकर्स. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या, जोरदार आवाज येत नाही, जोरदार टाळ्या.
हे बारका आहेत. तर मित्रांनो, घरी आलो मगाशी, थोडासा रेस्ट केला, पाय वगैरे दुखत आहेत खूप, अंग असं चावतंय. मित्रांनो 7 राऊंड खेळलो, 7 राऊंडमधला फक्त एकच जिंकलो आम्ही, बाकीचे जिंकले 4-4 5-5 राऊंड जिंकले होते आणि आम्ही नंतरला मग बाहेरच पडलो. आणि आमची टुर्नामेंट तुम्हाला कशी वाटली ना नक्की नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.